शेतकरी बंधूंनो, तुम्ही केळी पिकवता? मग केळीच्या घडांना पिशवी लावण्याचे फायदे तुम्हाला नक्की माहिती पाहिजेत. मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करून ठेवा. खरं म्हणजे केळीच्या घडांना पिशवी लावणं ही साधी पण प्रभावी पद्धत केळीच्या फळांना विविध रोगांपासून आणि कीटकांपासून वाचवते. त्यामुळे फळांना कोणतेही डाग लागत नाहीत, रंग सुंदर राहतो आणि त्यांची गुणवत्ताही सुधारते. इतकंच नाही तर केळीचा आकार आणि वजन चांगलं वाढतं, ज्यामुळे बाजारात जास्त दर मिळतो. शिवाय काढणीच्या वेळी होणारे नुकसानही कमी होतं आणि निर्यातीसाठी उत्कृष्ट केळी तयार होतात. बायोडिग्रेडेबल किंवा पुन्हा वापरात येण्याजोग्या पिशव्या वापरल्यानं टिकाऊपणा आणखी वाढतो. म्हणूनच जर तुम्ही केळी उत्पादक असाल तर घडांना पिशवी लावण्याची ही पद्धत अवश्य वापरा आणि तुमच्या उत्पादनाचा नफा वाढवा. शेती तज्ज्ञांचं मार्गदर्शन, रोजचे बाजारभाव जाणून घेणं, खरेदी विक्री, जमीन मोजणी तसंच सातबारा उतारा डाउनलोड करणं आदी सेवांचा लाभ घेण्यासाठी आजच गुगल प्ले स्टोअरवरून हॅलो कृषी ॲप डाउनलोड करून घ्या.